महाराष्ट्राच्या मातीतील गडकोट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची मूर्तिमंत प्रतिमा. याच मातीतल्या याच वास्तूला जागतिक पातळीवर मान्यता मिळावी या ध्यासानं काही दुर्गप्रेमींनी आपल्या जीवाचं रान केलं. छत्रपतींचे किल्ले युनेस्को वर्ल्ड हेरिटेजच्या यादीत यावेत ही स्वप्नपूर्ती होती. पण हे काम सोपं नव्हतं.
विश्ववंदनीय छत्रपती, विश्ववंदनीय छत्रपती, हो. विश्ववंदनीय छत्रपती, विश्ववंदनीय छत्रपती, श्रेष्ठ नृपती श्री गणपती, शिवबनी गडकोट बांधियले,
शिवबनी गडकोट बांधियले,
शिवबनी गडकोट बांधियले, विजयदुर्ग सिंधुदुर्ग उभारिले, युनेस्कोच्या यादीत नाही नोंदले हजी जी जी,
युनेस्कोच्या यादीत नाही नोंदले हाजी जी जी, युनेस्कोच्या यादीत नाही नोंदले हाजी जी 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 जी.
या कल्पनेला मूर्त रूप देण्यासाठी प्रथम 2017मध्ये तत्कालीन सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांच्या अध्यक्षतेखाली गडदुर्ग समितीत चर्चा झाली. समितीत महासंघाचे कार्याध्यक्ष ऋषिकेश यादव हे सुद्धा होते. पुढे 2020मध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सचिव विकास खारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालील समितीत दुर्गप्रेमी उमेश झिरपे, ऋषिकेश यादव, माधव फडके हे सदस्य होते. या समितीनं आपल्या किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारशाचा दर्जा मिळावा यासाठी ठोस पावलं उचलली. पण मग आलं करोना संकट आणि सारं काम ठप्प झालं.
गड किल्ल्यांना जागतिक वारसा मिळण्यासाठी,
वारसा मिळण्यासाठी, वारसा मिळण्यासाठी,
परिश्रमाची शर्त करून ही करोना लागला पाठी.
हाजी रजी हा जी रडी, हा जी रडी, हे जी जी रडी.
हिंदवी स्वराज्याच्या या खुणा विश्वात झळकावू.
विश्वात झळकावू, विश्वात झळकावू.
गडदुर्गांना जागतिक सन्मान मिळवून देऊ.
हा जी रडी, हा जी रडी, हा जी रडी, हे जी जी रडी.
मात्र दुर्गप्रेमींच्या जिद्दीला तडा नव्हता. 2022 मध्ये Akhil Maharashtra Giryarohan महासंघाच्या बैठकीत पुन्हा एकदा किल्ल्यांचे नकाशे आणि प्रमाणबद्ध मॉडेल तयार करण्याचा निर्णय घेतला गेला. ठरलं की प्रायोगिक तत्वावर सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांचं मॉडेल बनवलं जाईल आणि सर्वजण कामाला लागले.
दुर्गवीर महासंघाचे सज्ज कार्याला डी डी डी.
सज्ज कार्याला डी जी डी, सज्ज कार्याला डी जी डी.
शिवदुर्ग गौरवासाठी मावळा एकवटला डी डी डी.
मावळा एकवटला डी जी डी, मावळा एकवटला डी जी डी.
दुर्ग निर्मितीचा गोवर्धन सहज उचलिला डी डी डी.
सहज उचलिला जी जी डी, सहज उचलिला डी जी डी.
आत्मविश्वासाने कार्य जाय सिद्धीला डी डी डी.
जाय सिद्धीला जी जी जी, जाय सिद्धीला जी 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 जी.
आर्किटेक्ट राजन बागवे आणि अपर्णा भट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली टीमनं किल्ल्यांवरती एक एक आठवडा मुक्काम करून मोजमाप करून किल्ल्यांच्या नकाशाला आकार दिला. दुर्ग अभ्यासक प्रकाश नारकर, राजेंद्र परुळेकर, उमेश झिरपे आणि ऋषिकेश यादव यांनी प्रत्येक वास्तूचं मोजमाप घेऊन पडलेली वास्तू कशी असावी याचा पुनर्निर्माण आराखडा तयार केला. सांगलीचे कलाकार रामचंद्र बलुर्गी यांच्या कलाकारीतून या किल्ल्यांचं सुंदर प्रमाणबद्ध मॉडेल उभं राहिलं.
मेहनतीचा आणि कलेचा संगम तो झाला.
संगम तो झाला, संगम तो झाला.
विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग आले आकाराला.
हा जी रडी, हा जी रडी, हा जी रडी, हे जी जी रडी.
विना मोबदला कलावंतांनी शिवकार्य केले.
शिवकार्य केले, शिवकार्य केले.
रात्रंदिन ते एक करूनी स्वप्न पूर्ण झाले.
हा जी रडी, हा जी रडी, हा जी जी हे जी जी र जी.
फेब्रुवारी 2023 मध्ये पूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते मालवण इथं या मॉडेल्सचं लोकार्पण झालं. त्यानंतर महाराष्ट्रभर प्रदर्शनासाठी या मॉडेल्सला नेलं गेलं. विविध शहरातून मिळालेल्या कौतुकानं दुर्गप्रेमींना नवी प्रेरणा मिळाली.
2 वर्षापूर्वी ज्यावेळेस महासंघाकडून किल्ले सिंधुदुर्ग आणि किल्ले विजयदुर्ग या दोन्ही किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या आणि त्या प्रतिकृतीचं प्रदर्शन संपूर्ण राज्यभर झालं. या प्रदर्शनाला जो काही प्रचंड प्रतिसाद मिळाला, तर मला वाटतं यावेळीचं हे काम मोठं काम उभं राहिलं तर त्याची सगळी प्रेरणा आणि त्याचं सगळं श्रेय त्या पूर्वी केलेल्या कामाला जातं आणि याच्या मागं ऋषिकेश आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं खूप मोठं योगदान आहे.
2024 मध्ये भारत मंडपम इथं युनेस्कोची भारतातील पहिली बैठक नियोजित झाली. या बैठकीसाठी 12 किल्ल्यांची माहिती आणि मॉडेल्स प्रदर्शित करण्याचं ठरलं आणि महासंघाचा अनुभव लक्षात घेऊन उर्वरित 10 किल्ल्यांचं मॉडेल तयार करण्याची जबाबदारी महासंघाला देण्यात आली. या महासंघासाठी हा गौरवशाली क्षण होता.
शिवस्पर्शाने पावन, शिवस्पर्शाने पावन भूमी महान येत जन्मुन, शिवकार्याला नित्य स्मरू,
शिवकार्याला नित्य स्मरू,
शिवकार्याला नित्य स्मरू, गडकोटांचे जतन करू, शिवकार्याची गुढी उभारू हाजी जी.
शिवकार्याची गुढी उभारू हाजी जी जी, शिवकार्याची गुढी उभारू हाजी जी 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 जी.
महाराष्ट्र सेवा संघ मुलुंडच्या तळमजल्यावर अविरत 3 महिने मॉडेल निर्मितीचं कार्य सुरू होतं. पहाटे घरातून निघून अनेक दुर्गप्रेमी मुलुंडला यायचे. रात्री उशिरापर्यंत किल्ले तयार करण्यात गुंग असायचे. केवळ झोपायला घरी जायचे. हे होतं त्यांचं स्वराज्याबद्दल प्रेम आणि निष्ठा.
शिवाजी महाराजांचे किल्ले जागतिक स्तरावर नेण्याच्या कार्यात आपल्याला योगदान देण्यास मिळत आहे, ही भावनाच मुळे एक वेगळा आनंद देणारी होती आणि त्या सगळ्यांना ते भारावून गेले होते. 4 महिने रात्रंदिवस परिश्रम करून त्या कार्यकर्त्यांनी जुलैच्या 15 तारखेपर्यंत 12 किल्ल्यांचे सुंदर मॉडेल तयार केले. सर्व दुर्गप्रेमी आणि स्वयंसेवक यांनी स्वेच्छेने आणि स्वखर्चाने या कार्यात योगदान दिले.
12 जुलैच्या पहाटे 12 मॉडेल्स 3 मोठ्या कंटेनर ट्रकमधून दिल्लीच्या भारत मंडपमकडे रवाना झाली. 3 दिवसांच्या प्रवासानंतर भारत मंडपमच्या भव्य हॉलमध्ये या मॉडेल्सनं स्थान मिळवलं. महाराष्ट्राला मिळालेली प्रशस्त जागा किल्ल्यांच्या सजीव स्वरूपानं आता शोभून दिसत होती. 10 दिवसांच्या प्रदर्शनात भारताच्या नकाशावर महाराष्ट्राच्या किल्ल्यांचं एक वेगळंच रूप साकारलं गेलं.
दिल्लीच्या भारत मंडपात, दिल्लीच्या भारत मंडपात, दिल्लीच्या भारत मंडपात, दिल्लीच्या भारत मंडपात तेज झळकत मोठ्या थाटात, गडकोट श्री शिवरायांचे,
गडकोट श्री शिवरायांचे,
गडकोट श्री शिवरायांचे वैभव हे मराठी मुलखाचे, गाजले नाव महाराष्ट्राचे. D G D.
गाजले नाव महाराष्ट्राचे जी जी जी, गाजले नाव महाराष्ट्राचे जी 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 जी.
युनेस्कोच्या मीटिंगसाठी आलेल्या जगभरातील 1200 पेक्षा जास्त प्रतिनिधींनी आपले गडकोट पाहिले, त्यांचा इतिहास जाणला, शिवरायांच्या पराक्रमाचं महत्त्व समजून घेतलं. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचे जागतिक पातळीवरील गौरवाचे क्षण होते. त्यानंतर सर्व 12 मॉडेल्स साताऱ्यातील संग्रहालयात सुरक्षित ठेवण्यात आली. हे किल्ले मॉडेल म्हणजे छत्रपतींचे गडकोट जागतिक स्तरावर नेण्यासाठी महासंघानं केलेलं समर्पण आणि श्रद्धेचा महान अध्याय आहे.
कडे कपारी घुमू लागले विजयाचे गान.
जळल्या रानातुनी उमलले पुन्हा नवे प्राण.
रायगडावर हर्ष दाटला, रायगडावर हर्ष दाटला, खडा चौघडा झडे, शिंगाच्या ललकारी वरती भगवा झेंडा उडे.